मिळत नाही. तर आता ही कोथिंबीर मला खूप आवडते.
ते पानांना लावून
तर आता हे कसं करायचं ते मी दाखवते. तर इथे जळगावात आता mister D I Y open झालंय. तर त्याला जर आपण अकरावी बारावी जेव्हा आपण करतो तेव्हा. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजतायत सकाळचे साडेनऊ आणि आईचे कामं सुरू आहेत. बाबा बाहेर बसले, अदिती गेली कॉलेजला आणि क्रिशा आणि आदर्श आत्तापर्यंत झोपलेले होते. Yes baby, yes you can. तर काल आम्ही डीमार्टमध्ये गेलो होतो. क्रिशासाठी एक छान बार्बीची प्लेट मला भेटली आणि आदर्शला स्कूल बॅग घेतली मी इथनं. दरवर्षी आली की घेत असते, कारण मला तिथे इतक्या चांगल्या स्कूल बॅग मला मिळाल्या नाहीत, तर मी इथनंच घेत असते. तर छान मिळाली मला डीमार्टमधनं आणि वॉटर बॉटल पण घेतली त्याच्यासाठी. तर असं सामान घेतलं आणि बिलिंग काउंटरवर आली आणि मला लक्षात आलं की माझं कार्ड एक्सपायर झालं आहे लास्ट इयरलाच ऑगस्टमध्ये, आम्ही जेव्हा परत गेलो होतो इथून तेव्हा. तर कार्ड चाललं नाही, तर एक मोठा प्रॉब्लेम झाला, पण बरं झालं कॅश होती. तर आज मला अर्जंटली येस बँकेत जावं लागणार आहे, तर तिथे जाऊन मला कार्डचं पण काम करायचं आहे. तर आता आईचे काय काय कामं सुरू आहेत ते पण मी दाखवते. तर मला शेंगा खूप आवडतात म्हणून काल बाबांनी जाऊन शेंगा घेऊन आले. तर आमच्या बऱ्याच खाणं पण झाल्या, याच्यात उकडलेल्या पण बनवल्या आहेत आणि ह्या भाजलेल्या उकडलेल्या आत्ताच आईने बनवल्या, गरमच आहे कुकर.
उकडलेले आहे त्याच्यात.
आणि ह्या आमच्या काल खूप खाणं पण झाल्या, थोडाफार उरल्या आहेत. आणि इथे मला सोबत नेण्यासाठी आई तूप करते, आधी पण करून ठेवलं आहे तिने फ्रीजमध्ये, तर दोन डबे आहेत, आता हे एक करते. आणि आज मी दाखवणार आहे अळूच्या पानांची आईच्या पद्धतीची भाजी. तर हे अळूचे पानं आहेत इथे धुवून ठेवले आहेत स्वच्छ, छान हिरवेगार आणि मोठे मोठे पानं आहेत.
इकडे घे ना उजेडात.
तर ह्या काही भाज्या तिकडे बिलकुलच मिळत नाही, तर अशा भाज्या अशा भाज्या आईला म्हटलं कर, तर याची आज आई भाजी करणार आहे. तर मसाला वगैरे काढून झाला आहे आणि पूर्ण भाजी आणि मसाला काय काय वापरते ते मी सगळं तुम्हाला दाखवेल. तर आता मुलं उठली आहे, त्यांना दूध चहा वगैरे देते आणि मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. तर मी म्हटलं होतं की आई जेव्हा भाजी बनवेल तेव्हा मी दाखवेल की कशी बनवते ती अळूच्या पानांची भाजी. तर आता साडे अकरा होत आहेत आणि मसाल्यामध्ये तिने काय काय टाकलं ते विचारू. काय टाकलं तू मसाल्यात?
दालचिनी, लवंग, मिरे आणि भाज्या, कांदा, लसूण, आलं, धनेपूड, खोबरं.
आणि कांदा लसूण, हां पानं दाखवले आधीच. बाबा म्हणतात पानं दाखवतो, हे पानं मी आधीच दाखवले होते अळूचे, खूप छान मोठे मोठे हिरवेगार आहे.
आता हे पाण्यासाठी हे केलं, बेसनमध्ये सगळं टाकून
हां, हे पानांना लावायसाठी याच्यात बेसन आणि तिखट मीठ आणि कोथिंबीर.
हळद, तिखट आणि कोथिंबीर
तर इथे ही कोथिंबीर छान बारीक पानांची मिळते आणि याला खूप छान सुगंध असतो, अशी तिथे आम्हाला मिळत नाही. आता ही कोथिंबीर मला खूप आवडते.
ते पानांना लावून
तर आता हे कसं करायचं ते मी दाखवते.
मिक्स करून आणि मग पानांना लावायचं.
हे आधी पाण्यात पाण्यात भिजवायचं ना, तर ते भिजवताना मी दाखवते.
हां,
मग हे बेसन आईने पाण्यात भिजवून घेतलं, यामध्ये तिखट मीठ हळद आणि कोथिंबीर घातली.
मीठ, हळद आणि कोथिंबीर आणि
आणि हे असं अळूच्या पानाला ह्या मागच्या साईडने लावायचं ना, बॅक साईडने लावायचं.
हां,
ही जी बॅक साईड असते आणि असं रोल करायचं त्याला, म्हणजे ग्रीन जी साईड आहे ती वरून आली पाहिजे.
असं बोलणार गरम
आणि इकडे वाफवण्यासाठी पाणी ऑलरेडी तापवायला ठेवलं आहे आणि त्याच्यावर अशी चाळणी ठेवली आहे. असं रोल करून मग ते असं यामध्ये ठेवायचं चाळणीत वाफवण्यासाठी. तर दुसरं पण बाकी पण पानं आता आहे तसंच करून घेते. ही बॅक साईड अशी घ्यायची आणि त्याला हे जे बेसन आहे एवढं पातळ पाहिजे बेसन, म्हणजे ते स्प्रेड झालं पाहिजे पानावर बरोबर. तर ही मोस्टली खानदेशात जास्त केली जाते ही भाजी, कारण आम्ही जेव्हा ट्रेनने ट्रॅव्हल करतो तेव्हा अमळनेर वगैरे आलं की हे अळूचे पानांचं जे आहे ते स्टेशनवर विकायला खूप असतं असे अळूचे वड्या. तर खानदेशची स्पेशल आहे. तर असं सगळीकडे व्यवस्थित लागलं पाहिजे बेसन. कोपऱ्यात नाही तिकडे.
असं फोल्ड होते ना ते.
हां, आणि हे असं ते पानांची साईज पण खूप छान आहे त्याच्यामुळे.
मग त्याचे छोटे छोटे पीस करून तळायचे.
हां, ते तर दाखवेल मी तळताना. वाफवणं झालं की मग आपल्याला ते फ्राय करायचे, तर ते तसे फ्राय केलेले पण खायला छान लागतात आणि भाजीत टाकून पण खातात. तर त्याचीच आज भाजी बनवते आई. तर हे आता चाळणीत माहिती नाही किती मावतात. तर दोन झाले, असेच बाकी पानांचे पण करून घेते. पानच खूप छान आहे. यामध्ये बरोबर चार पानं मावले आणि एक जे उरलं आहे ते आई असं वरून ठेवते त्याला. किती वेळ लागतोय वाफवायला?
दहा मिनिट
दहा मिनिट. मोठ्या गॅसवर ना की मीडियम?
मीडियम.
आणि इकडे मसाला सुरू आहे आणि छान तेल सुटलं याला मसाल्याला.
ताटात याच्यावर ताट ठेवायचं.
याच्यावर ताट ठेवायचं.
हो ना.
तर हे असं ताट ठेवून याला आता दहा मिनिट वाफवून घ्यायचं आहे आणि मग वाफवणं झालं की फ्राय करायचं आहे. तर ते प्रोसिजर पण मी दाखवेल, प्रोस कसं आहे ते पण दाखवते समोर. आणि हा मसाला झाला की याच्यामध्ये पाणी टाकायचं जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं, आणि मग त्या तळलेल्या वड्या त्यामध्ये घालायच्या. ते सगळं मी तुम्हाला दाखवेल.
नाही, ताटात घेऊन खातात बाजूला, जसं आपल्याला लागते तसं पूर्ण टाकत नाही त्याच्यात.
हां, सगळ्या वड्या नाही टाकून घ्यायच्या, कारण तळलेल्या पण बऱ्याच जणांना खायला आवडतात. ताई म्हणते जसं ज्याला वाटलं तसं टाकून खाता येतात. तर ही फक्त ग्रेव्ही आहे आणि मग वड्या वेगळ्या वाढतात ताटात, तर ज्याला जसं वाटतं तसं त्याप्रमाणे ते घेऊन खातात. तर ग्रेव्ही तर झाली आहे. आता जेव्हा वड्या आई फ्राय करेल तेव्हा मी दाखवते पुन्हा. आईने वाफवून घेतल्या आणि हे असे त्याचे असे पीसेस केले ना असे आता तळायचे आहेत ते असे.
वाफवून झाल्यावर थोडे छोटे पीस केले आणि तळले ते तेलामध्ये.
काही तळून झालेत का?
हो.
हां, हे इथे तळून झाले. तर आपल्याला जसं खाण्यासाठी पाहिजे असेल तर जास्त क्रिस्पी पण करू शकतो आपण, है ना.
हम्म.
आणि असं आता भाजीत टाकायचे आहेत. बाबांना ताट वाढलं आहे ना इथे लिंबू कांदा आणि ग्रेव्ही, जसं मी म्हटलं ग्रेव्ही वाढायची आणि हे साईडला जेवढे पाहिजे तेवढे घेता येतात. तर मला तर तसेच खायला आवडतात. मी फक्त ग्रेव्ही आणि पोळी खाते आणि ते वेगळं खाते. तर आमच्यासाठी आईला म्हटलं जास्त क्रिस्पी कर, तर हे आता थोडे जास्त होऊ देते आहे, तर क्रिस्पी खूप छान लागतात. परत एकदा हे आल्यावर करशील आई.
हो.
यांना पण आईच्या हातचे हे आवडतात अळूचे पानं. तर हे आता सध्या अकोल्याला आहे, हे येतील तेव्हा आईला म्हटलं पुन्हा एकदा का
Me, I,
Krisha hungry आहे? क्रिशाला कोणती प्लेट द्यायची? क्रिशासाठी काल बार्बीची प्लेट आणली होती. ग्रॅनीला विचार प्लेट कुठे ठेवली क्रिशाने?
Mommy, I, I want, I want chocolate orange.
क्रिशाची प्लेट कुठे ठेवली? Juice और ज्यूस.
चलो खाना खाना है.
No chocolate
कौन खाना?
याची प्लेट कुठे आहे क्रिशाची?
orange.
क्रिशासाठी प्लेट काल डीमार्टमधून प्रिन्सेसची. आणि काल तिचं जेवण पण झालं यामध्ये आणि इडली आणि सांबार केला होता. आता क्रिशाला काय पाहिजे? चपाती आणि
Um, um,
सब्जी. छान क्रिस्पी झालं आहे. आता आई काढते, तर मी टेस्ट करून पाहिजे तर खूप छान झालं आहे.
mommy, mommy,
मीठ वगैरे सगळं एकदम व्यवस्थित आहे आणि खूप टेस्टी झालं आहे. तर आता आम्ही जेवण वगैरे करतो आणि मला बँकेत पण जायचं आहे, तर मग मी बोलते परत तुमच्याशी.
mommy,
जेवण वगैरे झाले आणि आता वाजता आहेत दुपारचे सव्वा दोन आणि मी जसं म्हटलं बँकेत मला काम होतं अर्जंटली, कारण माझं कार्ड एक्सपायर झालं आहे. तर एस बँकेत मी आता जाते. तर अदिती पण कॉलेजमधून आली, तर आता आम्ही दोघी निघतोय जाण्यासाठी. साडेचारला बँक बंद होते, तर आता बस निघालीच आहे. आणि मुलांना घरी ठेवलं कारण आज जास्त ऊन तापलं आहे, त्यांना एवढं ऊन सहन होणार नाही. तर आईजवळच थांबतायत दोघेही आणि आम्ही दोघी जाऊन येतो आणि बघतो कसं होतं आहे की नाही काम. लगेच भेटलं कार्ड तर इथे आलो आहे आम्ही एस बँकेत. आता बघते आतमध्ये जाऊन. मला तेच थोडं हे आहे की एक दोन दिवसात मिळालं कार्ड तर चांगलं होईल, म्हणजे इथे यूज तरी होईल त्याचा. तर बघते आतमध्ये जाऊन. बँकेतून आलो तीन वाजता आणि काय झालं, काम झालं की नाही ते मी तुम्हाला सांगेलच व्हिडिओच्या शेवटी. त्यानंतर आईशी गप्पा वगैरे मारल्या, थोडा वेळ आराम केला आणि आत्ता संध्याकाळचे साडेसहा होत आहे आणि आम्ही या शॉपिंग सेंटरमध्ये आलो आहे. तर आत्ताच हे शॉपिंग सेंटर लागले, तर आदिती आम्हाला ते घेऊन आले. तिथे मिस्टर डी आय वाय आहे आणि ट्रेंड्स वगैरे शॉप्स आहेत. तर तुम्हाला पण दाखवते आणि मी पण बघते, कारण माझ्यासाठी पण नवीनच आहे मंडळी. तर इथे जळगावात आता mister D I Y open झालं आहे, तर त्या शॉपमध्ये मी आली आहे. तर आतमध्ये काय काय वस्तू आहे ते आम्ही तुम्हाला दाखवते. तर हे माझ्या मागे जे कॉम्प्लेक्स दिसतंय तिथे आहे मिस्टर डी I Y shop आणि काय काय वस्तू आहे ते आपण पाहूया. चला तर जाऊया आता शॉपमध्ये. मिस्टर डी आय वायमधनं शॉपिंग झाली, त्यानंतर मी ट्रेंड्समध्ये गेलो. तर ट्रेंड्स क्लॉथ्स वेअरमध्ये मी गेली होती आणि तिथे फुटवेअर पण आहे आणि इथे परफ्यूमचं एक शॉप आहे. तर तिथे म्हणते खूप छान छान परफ्यूम असतात, तिथे जायचं आहे. तर आता ह्या कॉम्प्लेक्समध्ये आम्ही आलो आहे, काय काय बघतो आता. खूप उशीर होतो आहे कारण मिस्टर डी आय वायमध्येच खूप वेळ लागला. आता इथे बघते, मला बॅग वगैरे बघायची होती, तर इथे काही दिसत आहेत. तर हे आता सध्या बनलं आहे हे कॉम्प्लेक्समध्ये शॉप्स वगैरे लागलेत. आणि इथे जळगावला बिग बाजार होतं असंच रेल्वे स्टेशनजवळ, तर ते बंद झालं काही वर्षापूर्वी. इथे चप्पल्स वगैरे आहे, शूज आहेत. थोडंसं बघते इथे आतमध्ये जाऊन. आणि सेल पण आहे अप टू फिफ्टी पर्सेंट.
थोडीफार शॉपिंग केली आणि परफ्यूम शॉपमध्ये मी गेली होती, तर तिथे एक अत्तर घेतलं मी आणि परफ्यूम घेतलं. तर रोजचं अत्तर घेतलं आणि चार्लीचं परफ्यूम होतं, तर खूप छान स्ट्रॉंग स्मेल होता. तर ते स्पेसिफिक ते त्यांच्या फॉर्म्युलाने काहीतरी अत्तर बनवतात, म्हणून म्हटलं वापरून बघूया. तर ते सगळं घेणं झालं. डी आय वायमधलं काही शॉपिंग केली. आता जातोय घरी, कारण आईचा पण फोन येतो, खूप उशीर झाला, नऊ साडेनऊ होत आहेत. तर घरी गेल्यावर मग मी बोलते तुमच्याशी. आता जाता इथे मोमोजचा एक स्टॉल आहे, तिथे आम्ही थांबलोय. तर आम्हाला वाटलं, अदितीला वाटलं कदाचित ओपन असेल की नाही, कारण साडेनऊ होत आहेत पण ओपन होतात. तर तिथे आम्ही मोमोज ऑर्डर केलेत आता. आणि याच्याच अपोजिट इथे माझी स्कूल होती, म्हणजे अजून पण आहे ती स्कूल. तर नंदिनीबाई मुलींचे विद्यालय म्हणून फक्त गर्ल्स स्कूल आहे. तर त्या साईडला आहे ते स्कूल. तर बरंच काही चेंज झालं आहे. इथे ही चंदूलाल रसवंती जी दिसते ती फेमस आहे. तिथे आम्हाला रस प्यायचा होता, पण ते पण आता बंद झालं आहे. कारण आम्हाला शुगर केनचा आदर्शला खूप जास्त आवडतो शुगर केन ज्यूस. आणि हे बरेचसे शॉप आधीपासून इथे आहे, ट्रॅव्हल्स वगैरे पण बरेच नवीन पण लागले. इथे अपोजिट मधुरम म्हणून आहे कचोरीचं शॉप, तर तिथे आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हापासून ते शॉप तिथे आहे. तर मी फ्रंट गेट दाखवते माझ्या स्कूल. तर हे आहे नंदिनीबाई स्कूल आणि हे फ्रंट गेट त्याचं. तर हे पा पाचवीपासून ते बारावीपर्यंतचं शिक्षण माझं आणि माझ्या बहिणींचं इथेच झालं आहे. तर बेंडाळे महिला महाविद्यालय, जर आपण अकरावी बारावी जेव्हा आपण करतो तेव्हा, आणि जेव्हा पाचवी ते दहावी जे आहे स्कूल त्याचं नाव आहे नंदिनीबाई वामनराव मुलींचे विद्यालय. तर खूप सगळ्या आठवणी आहेत तिथल्या. आणि हे अनमोल स्टोर्स जे आहे, संदीपा पुस्तकालय, हे आधीपासून म्हणजे त्या तेव्हापासून इथे आहे. आम्ही मोमोज वगैरे घेतले आणि तिथून माझी जी शाळा आहे ती दाखवली मी तुम्हाला. आणि मग आम्हाला अचानक आठवलं की इथून जे शेवभाजीचं जे रेस्टॉरंट आहे ते जवळ आहे, तर आम्ही तिथे गेलो. आणि तिथून शेवभाजी न घेता आदर्शला पनीरची खायची होती आज, तर पनीरची भाजी घेतली आणि उडदाचं वरण घ्यायचं होतं, पण ते त्यांच्याकडे संपलं होतं, म्हणून मग आम्ही काजू करी घेतली. आणि आईचा फोन आला की इकडे खूप जोरात पाऊस सुरू आहे, पण आम्ही जेव्हा मोमोज घेत होतो तेव्हा तिकडे बिलकुलही पावसाचा थेंब पण नव्हता. आणि जेव्हा आम्ही पार्सल घेण्यासाठी गेलो तर एकदम जोरात पाऊस सुरू झाला. आम्ही अडकलो तिथे, दहा सव्वा दहा वाजले होते. तर तिथे एक त्यांनी कॅबिन बनवले, तिथे आम्हाला थोडा वेळ थांबव थांबायला लावलं आणि शेवटी मग आम्हाला निघावंच लागलं भर पावसात. तर अदितीचा रेनकोट वगैरे होता, ते घालून मग क्रिशा आणि आदर्शला घालून असं आम्ही गाडीवर आलो. तर इतका जोरात पाऊस होता की रस्त्यावर एकदम असं फ्लड आल्यासारखं वाटत होतं. आणि मग घरी आलो. घरी आल्यावर जे भाज्या आणल्या होत्या, पनीरची भाजी, काजू करी, तेच आम्ही जेवलो. आणि आता जे काही सामान आणले तेच मी आईला दाखवत होती. तर हे क्रिशासाठी मी असं टियारा आणलाय व्हाईट कलरचा आणि त्याला असं हे आहे खाली परीसारखं. आणि आदर्शला स्कूलमध्ये हे काही पेन वगैरे लागतात, असं स्टेशनरीचं सामान. त्यानंतर हे असं काही गार्डनमध्ये ठेवण्यासाठी असं काही सामान आणलंय. आणि show me that water gun, ते बबल गन, ग बबल गन, क्रिशाला बबल्स खूप आवडतात, तर बबल गन भेटली, तरी बबल गन बबल गन आणली आहे. आणि स्टिकर वगैरे घेतले क्रिशाने. तर असंच थोडंफार सामान घेतलं आणि घरी आलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आईने के बनवलेली अळूच्या पानांची भाजी दाखवली. त्यानंतर आम्हाला घेऊन जाण्यासाठी आईने तूप वगैरे बनवलं आणि मग बँकेत गेलो. तर बँकेत असं झालं की ते म्हटले की तुमच्या रजिस्टर्ड ॲड्रेसवर ऑलरेडी कार्ड पाठवलं आहे, पण मला अहमदाबादच्या ॲड्रेसवर अजूनही कार्ड भेटलं नाही आहे. तर त्यांना कॉल वगैरे करावं लागेल. तर अजून पण प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झाला नाही आहे. तर बघूया आता उद्या परवा मी अजून ट्राय करेल. त्या जो नंबर त्याने दिला त्याच्यावर फोन पण लागत नाही आहे आणि अहमदाबादला पण कार्ड आलेलं नाही आहे. तर काहीतरी करावं लागून करावं लागेल, कारण कार्डची आवश्यकता आहे इथे, कारण एक वर्ष तिकडे कार्ड वापरल्या जात नाही, म्हणून मग आता कार्डचा प्रॉब्लेम अजून सॉल्व्ह झालेला नाही आहे. तर हे मला व्हिडिओच्या शेवटी सांगायचं होतं. आणि आज थोडीशी शॉपिंग वगैरे केली. तर आईला आदिती दाखवते आम्ही आणलेलं सामान, तेच घेऊन मी आता बसली होती आईला दाखवण्यासाठी. तर आता पावणे बारा होत आहेत, आता आमच्या कामं, आईची कामं आटोपले आणि आता बसलोय. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण तिशाला पण झोप आली आहे. तर होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, खुश राहा. Thank you, bye.